वसंतगडाच्या पायथ्याला महाराणी ताराबाई विद्यालय Talbid आहे.
आठ दहा आठ दहा ऑफिसर येतात आणि त्यांना आपल्या म्हणजे भाषेची काही अडचण येऊ नये त्यासाठी आपण ह्याचं हे.
हा. हा. ही समाधी हंबीर मामाची नाही मग कोणाची आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सविस्तर सुरुवातीपासून बघा. मी कसं गेलो, कसं पोचायचं सर्व सांगतो. चला तर मग. तर मित्रांनो, मी सध्या आहे कराडच्या बस स्टँडवरती आणि कराडच्या बस स्टँडवरती कराडच्या सभोवतालचा जो परिसर आहे, जे पर्यटन क्षेत्र आहे, त्याचे खूप छान असे फोटो लावले. त्यात तुम्ही निवडा तुम्हाला कुठं जायचं. मी निवडलंय वसंतगड आणि Talbid. तर मित्रांनो, सकाळी साडेसातला बस होती, मी बसमध्ये बसलो. पुणे बेंगलोर हायवेने या ब्रिज पाशी उतरलो. हे नऊ किलोमीटरचं अंतर आहे आणि इथून Talbid या ठिकाणी जाण्यासाठी तीन साडेतीन किलोमीटरचं अंतर आहे. मी इथं वाट बघत होतो काय वाहन भेटेल का. त्याच दरम्यान एक दादा आले आणि त्यांनी मला लिफ्ट दिली. त्यांच्यासोबत मी गावापर्यंत गेलो. समोर जात असताना जो डोंगर दिसतो या डोंगरावरती आहे वसंतगड. खूप छान गड आहे. हा वड खूप जुना आहे आणि या ठिकाणी येत असताना या वडाच्या जवळच समोर दिसते ना कमान, ती ते स्वराज्याचे सरसेनापती hambirraomohite यांची समाधी आहे. या ठिकाणी येत असताना मित्रांनो, जर तुम्ही पुणे बेंगलोर हायवे आला तर तुम्ही इकडून समाधी पाहून पलीकडे वसंतगड पाहून पलीकडे कराड चिपळूण रोडला उतरू शकता. तसंच मी करणार आहे. तर मित्रांनो, आपण आता आहोत Talbid या ठिकाणी. स्वराज्याचे तिसरे सरसेनापती हंबीर मामा मोहिते यांच्या समाधी स्थळावरती आपण आहोत. मित्रांनो, कधी कधी आपण रील्स किंवा व्हिडिओ बघून अनेक ठिकाणांना भेटी देतो. तर मित्रांनो, काही हरकत नाही. जर तुम्ही या ठिकाणाला भेट देणार असाल, या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणाचा पूर्ण आणि या ज्यांची समाधी आहे त्यांचा संपूर्ण इतिहास या गाभाऱ्यामध्ये कोरलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा इतिहास मी संपूर्ण सांगणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा. Talbid येथील हंबीरराव मोहिते यांच्या वंशजांनी एक छोटासा बोर्ड लावलेला आहे. शूरवीर सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते यांची मूळ समाधी व किल्ला वसंतगड Talbid येथे आहे. त्यांचा वाडा कालांतराने नष्ट झाला आहे. त्यांच्या पाश्चात त्यांच्या पुढच्या पिढ्या सर्व पिढ्या Talbid येथे वास्तव्यास आहेत व त्यांनी हंबीरराव बाजी मोहितेंच्या शौर्याचा व संस्कृतीचा वारसा जपला आहे. हंबीरराव बाजी मोहिते यांना मानणारा वर्ग संपूर्ण हिंदुस्थानात आहे. मात्र त्यांचे वंशज तळबीडचे मोहिते सोडून इतर कोठेही नाही. तरी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये व चुकीची माहिती पसरू नये. समस्त बाजी मोहिते परिवार Talbid वंशज हंबीरराव मोहिते पाटील यांची कळकळीची विनंती आहे. तर मित्रांनो, चला संपूर्ण हंबीर मामांचा इतिहास समजून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी अमरीश तुमचा आपल्या हक्काच्या मराठी pratishodh A M S YouTube चॅनलवरती स्वागत करतो. मित्रांनो, अतिशय समृद्ध असा ऐतिहासिक वारसा असणाऱ्या Talbid या ठिकाणी मी मी आलेलो आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागे पाहत असाल ती समाधी आहे स्वराज्याच्या चौथ्या सरसेनापती हंबीरराव मोहिते पाटलांची. तर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी समाधीचं अभिवादन करून आपण वसंतगडावरती जाणार आहोत. तर मित्रांनो, हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. या गडावरती कसं यायचं आणि काय पाहायचं या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. अगोदर या समाधीची माहिती घेऊया, नंतर आपण वसंतगडाकडे कूच करूया. तर चला.
तुला मालकीची सगळी आडाणी पैकी सगळी आली सगळं बाई सत्कार केला त्यांनी.
तुमचं नाव काय?
बालचंद्र विठ्ठल मोहिते, पाटलाचा वाडा. हा, सगळी बाहेर आहे, आर्मी मिलिटरीचा जवळजवळ घरची तीन चार लोक होती.
हा हा हा
आमचे वडील दोघं बाबा इराण इराकला दुसऱ्या महायुद्धात पाच वर्षे बेपत्ता होते.
हा हा हा
पाच वर्षाची घरची पूर्वीपासून शिवाजी महाराजांच्यापासून इतिहास आहे.
हा हा हा
तिथे साल बिल लिहिलेलं आहे सगळं बोर्ड. हां हा वाडा आहे.
हा मूळ वाडा आहे का हंबीरराव? हा
इथं समाधी आहे हंबीरराव मोहितेंची.
हा त्यांचा मू
संभाजी महाराजांनी स्वतः अग्नी दिलेली आहे.
हा हा
अग्नी समाधी आहे. नाही इथं वसंतगड आहे.
हा
त्याच्यावर शूर्पणखाचा मुलगा मारला होता लक्ष्मणाने.
हा हा हा
खडगास्त्र पडणार होतं त्याच्या हातात, तर पजेराला बसला होता.
हा हा
हे लक्ष्मणाच्या हातात देवाने पाडलं.
हा
कलकीची बेट मारलं, ते असा हात तुटले.
हा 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 हा
तसंच पाचाला तो पावतो. ते बीड जिल्ह्यात किल्ले दारूर बिरूर आहे की नाही सगळीकडे तो कुलस्वामी आहे त्या लोकांचा.
हम्म हम्म
तिथं नेमसोर पुसेजवळ इथे मंदिर बांधलेलं आहे.
बर
इथे ते घटना इथं घडलेली आहे.
हा हा हा
शूर्पणखाचं नाक बी कापलं की नाही, ते स्वप्न म्हणून गावाच्या इकडे फेकलं.
हा हा स्वप्न.
हा, स्वप्न इकडे.
या समाधीची नित्यपूजा हे बाबा करत असतात आणि आपला योगायोग असा आहे की पूजेच्या टायमिंगला आपण इथं हजर आहोत. आपलं नशीब मोठं, आपण ही पूजा करून घेऊया. या ही जी समाधी आहे ती मूळ रूपातली आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतः अग्नी दिलेली आणि स्वतः बांधून काढलेली हीच ती जागा आहे.
राजा, या भर दरबारात तुम्हासनी सबूत देतो का पहिलं आमचं रगत सांडल या भूमीवर, पहिलं आमचं बलिदान असेल या रयतेच्या स्वराज्यासाठी. आणि आम्हाला ओलांडल्याशिवाय माझ्या राजा तुझ्या पावतर कुणाला बी येऊ देणार नाही.
मामाने समाधीची पूजा चालू केली. समाधीवर सर्वप्रथम पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर पाणी पुसून त्यावरती फुलं अंथरून मग त्याला गंध वगैरे लावून पूजा करणार आहेत मामा. तर या गाभाऱ्यामध्ये आणि सविस्तर हंबीर मामांचा इतिहास आपण समजून घेऊया. इथं संपूर्ण इतिहास दिलेला आहे, ते तुम्हाला सविस्तर सांगतो. चला चालू करूया. या मोहिते घराण्यातून छत्रपती घराण्यांसोबत चार पिढ्यांची सोयरीक आहे. तर ते आहेत आत्या हंबीर मामांच्या आत्या तुकाबाई, शहाजीराजेंच्या पत्नी, बहीण सोयराबाई छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी, बहीण अनुबाई व्यंकोजी राजांच्या पत्नी, मुलगी महाराणी ताराबाई राजाराम महाराजांच्या पत्नी. सोळाशे चौऱ्याहत्तर साली सेनापती प्रतापराव गुजर धारातीर्थी पडल्यानंतर त्यांच्या जागी महाराजांनी हंबीररावांचे शहाणा मर्दाना सबुरीचा चौकस व मोठा धारकरी हे गुण पाहून सरसेनापती म्हणून नेमले. राज्याभिषेकाच्या प्रसंगी महाराजांनी हंबीररावास मुख्य प्रधानाच्या बरोबरीचा दर्जा बहाल केला आणि त्यांच्या हाती दुग्धपूर्ण रौप्य कलश सुपूर्द केला. राज्याभिषेकानंतर हंबीररावांनी मोगली सुभेदार बहादूर खान यांच्या छावणीवर छापा टाकून बुऱ्हाणपुरापर्यंतचा मोगली मुलूक लुटून हैराण केलं. धरणगावची बाजारपेठ लुटली. नर्मदा पावे तो प्रदेश मारला. लवकरच कर्नाटक मोहिमेत सुरुवातीलाच हुसेन खान, मियाना बलदंड पठाण सरदाराचा धुवा उडवून त्यास कैद केले. मोठी झुंज करून फते केली. हत्ती, घोडे, उंट, खजिना अपार सापडला. कर्नाटक जिंकून शिवाजी महाराज स्वराज्यात परतल्यानंतर मागे हंबीररावांवर व्यंकोजीराजे चालून आले. मोठे युद्ध झाले. अगणित रण पडले. व्यंकोजीराजांच्या फौजेचा प्रचंड पराभव झाला. त्यांचे चार हजार घोडी, हत्ती, जड जवाहीर तसेच त्यांचे तीन सेनानी हंबीररावांच्या हाती पडले. महाराजांचे बंधू त्यास कसे कैद करावे म्हणून हंबीररावांनी व्यंकोजीराजास रणांगणातून जाऊ दिले. शिवाजी महाराजांच्या निधनानंतर मोरोपंत, अनाजी दत्तो इत्यादी प्रधानांनी राजाराम महाराजांना गादीवर बसवण्याची मसलत उभा केली. तथापि स्वराज्यनिष्ठ हंबीररावांनी आपल्या भाच्याची बाजू न घेता प्रधानांना कैद करून त्यांचा कट उधळून लावला आणि स्वराज्य यादवी युद्धातून वाचवले. परिणामी छत्रपती संभाजी महाराजांचे ते उजवे हात बनले. स्वराज्याच्या सीमा लढण्याची कामगिरी महाराजांनी त्यांच्यावर सोपवली. तीस हजार फौजेनिशी त्यांनी बुऱ्हाणपुरावर आक्रमण करून ते फस्त केले. परिणामी मोगलांची दक्षिणेत मोठी अप्रतिष्ठा झाली. दरम्यान औरंगजेब बादशाह आपल्या चार लाख फौजेनिशी दक्षिणेत मराठ्यांचे राज्य बुडवण्यासाठी उतरला होता. त्याने दक्षिणेत येताच आपल्या सैन्य चारी बाजूंनी घुसवले. छत्रपती संभाजी महाराज व हंबीरराव यांनी सैन्याला मोठ्या जिद्दीने व त्वेषाने परतून लावले. खुद्द हंबीररावांनी रामसेज किल्ल्यास वेढा घालून बसलेल्या गजाउद्दीन खानाच्या फौजेवर हल्ला चढविला. कोल्हापूर पन्हाळा परिसरात घुसलेल्या शहजादा मुअज्जम याच्याशी तीन मोठ्या लढाईत देऊन त्यास भीमेपार पिटाळून लावले. सोळाशे ब्याऐंशी त्र्याऐंशी याच दरम्यान हंबीररावांनी कल्याण भिवंडीच्या परिसरात मोगल सरदार बहादूर खानाशी आमने सामने लढाई दिली. मार्च त्र्याऐंशी मध्ये कल्याणजवळ टिटवाळा येथे हंबीरराव व रुपाजी भोसले यांनी रहदुल्ला खान व बहादूर खान या दोघांशी तीस हजार फौजेनिशी जंगी लढाई केली. पद्मसिंह हाडा आणि आदी अनेक सेनानी मारले गेले. मराठ्यांच्या या तीव्र प्रतिकारामुळे बादशाला आपल्या फौजा माघारी घ्याव्या लागल्या. सप्टेंबर सोळाशे चौऱ्याऐंशी मध्ये राजगडाच्या परिसरात घुसणाऱ्या गजाउद्दीन खानबरोबर हंबीररावांनी पंधरा हजार फौजेनिशी मोठी झुंज झाली. मोगलांनी मोगलांची मोठी हानी करून मराठे पसार झाले. संभाजी महाराज हंबीरराव यांच्या प्रखर प्रतिकारामुळे बादशाला नमते घ्यावे लागले. त्याने आपला मोर्चा विजापूरकडे वळविला तेव्हा वेढा घालून बसलेल्या मोगली सैन्यावर हल्ले चढविले. शेवटी विजापूरवरील दबाव कमी व्हावा म्हणून मोगली मुलखात मुसंडी मारली. डिसेंबर सोळाशे पंच्याऐंशी. लवकरच संभाजी महाराज त्यांना येऊन मिळाले व दोघांनी मिळून वराड, खानदेश, बागलान इत्यादी मोगली प्रदेशातील गावेच्या गावे उद्ध्वस्त केली. अनेक मोगल सरदारांना कैद करून त्यांच्याकडून दंड वसूल केला. दरम्यान विजापूर जिंकून बादशहाने आपल्या फौजा मराठी मुलखात पुन्हा धाडल्या. बहादूर खान व रौदुल्ला खान हे दोन सरदार पन्हाळा कोल्हापूर भागात चालून आले तेव्हा त्यांना सामोरे जाऊन हंबीररावांनी त्यांचा जबरदस्त पराभव करून त्यांना पळवून लावले. त्यांचा पाठलाग करीत हंबीरराव बेळगावपर्यंत गेले. आम्ही गनिमाचा हिसाब करीत नाही, गनिमास मारून मारून गरतेस मिळवितच आहोत, असे आत्मविश्वासाने व जिद्दीने उद्गार त्यावेळी हंबीररावांनी काढले आहेत. हंबीररावांची शेवटची लढाई सर्जा खान या वाई प्रांतात घुसलेल्या मोगल सरदाराबरोबर झाली. या निकराच्या लढाईत हंबीररावांना मोगली फौजेची दानादान उडवली. मराठ्यांना जय मिळाला. पण दुर्दैवाने लढाईच्या ऐन गर्दीत हंबीरराव तोफेचा गोळा लागून धारातीर्थी पडले. डिसेंबर सोळाशे सत्याऐंशी. त्यांच्या मांडीवर मस्तक ठेवून सुखनिद्रा करावी असा छत्रपती संभाजी महाराजांचा स्वामिनिष्ठ सरसेनापती गेला.
मित्रांनो, संघर्षाचा वारसा काय असतो ते आपण इथं आल्यानंतर लक्षात येतंय की हे जे मोहिते आपलं हंबीर मामांचे वंशज किंवा वारसदार म्हणलं तर काय हरकत नाही, कारण या गावात दोनशे प्लस मोहिते कुटुंब आहेत. त्यापैकीच हंबीर मामांचा जो पुढे विस्तार झाला त्यापैकीच एक आहे आणि यांची सतरावी पिढी आज देशसेवेत आहे. त्यांच्याकडून आपण या वास्तूचं ते इतिहासाचं हे करून माहिती घेऊया आपण त्यांच्याकडून.
आणि
तर तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव जयाजीराव श्याम जयाजीराव शामराव बाजी मोहिते.
या पुढं तिकडे. हा.
मी सरसेनापतींचा वारसदार आहे. इथं या गावामध्ये साधारण दोनशे ते अडीचशे कुटुंब राहतात.
हा.
ते सगळे वारसदार आहेत म्हणजे हंबीररावांच्या ह्याच्यामध्ये.
हा. हो, पुढं विस्तार झाला.
आणि पुढं विस्तार झाला. त्याच्यानंतर जे सैन्य दलामध्ये माझ्या माझ्या वैयक्तिक कुटुंबाची सतरावी पिढी म्हणजे गेल्या वर्षी ब्रिगेडियर संग्रामसिंह मोहिते हे रिटायर झालेले आहेत.
हा. हा.
तो म्हणजे हंबीररावांच्या नंतरचा संपूर्ण वारसा आम्ही एकच मिनिट,
आता फोन आल्यामुळे आम्ही थोडंसं आमचं संभाषण थांबवलं होतं, पण तो फोन सुद्धा खूप महत्वाचा होता. आनंद ॲडव्होकेट आनंद दारवटकरांचं अद्वितीय संभाजी छत्रपती संभाजी महाराज हे पुस्तक पुस्तकाचे पाच खंड प्रकाशित होते.
छत्रपती पाच खंड
त्याच्या पहिल्या प्रकार पहिल्या खंडात
झालेले आहेत, म्हणजे पहिले झालेले आहेत. हे खंड छत्रपती संभाजी महाराजांच्यावर झालेले आहेत. अलेक्झांडर आणि छत्रपती शिवराय यांच्यावरती ती या तीन खंड प्रस प्रसारित होते.
प्रसारित होत आहे.
हा,
हा हा. तर त्यांच्या पहिल्या खंडाच्या प्रकाशनासाठी सरांना बोलवलं होतं, त्यासाठी तो फोन होता आणि त्यामुळे आम्ही थांबलो. तर आपण पुढे कंटिन्यू करूया. मला आता ह्याबद्दल सांगा थोडं काय.
ही जी आपल्याला वास्तू दिसते ते ही अग्निसमाधी आहे.
हा
छत्रपती संभाजी महाराजांनी सोळाशे अठ्ठ्याऐंशीला सोळा डिसेंबर सोळाशे सत्त्याऐंशीला वाईच्या युद्धामध्ये हंबीररावांच्या म्हणजे तोफेच्या गोळ्याचा तुकडा लागून त्यांचा तिथं मृत्यू झाला. तर त्याच्यानंतर त्यांचा देह इथं आणला आणि ही अग्निसमाधी, त्यांचे अग्निसंस्कार इथं केलेले आहेत. तर ही समाधी जी आहे ती छत्रपती संभाजी महाराजांनी बांधलेली आहे सोळाशे अठ्ठ्याऐंशीला आणि सोळाशे एकोणनव्वदला शंभूराजे सापडले. असा तो तीन वर्षाचा काळ. या घराण्यातून छत्रपतींच्या घराण्यामध्ये पाच महाराण्या गेलेल्या आहेत. पहिल्या गेल्या तुकाबाईसाहेब, ज्या हंबीररावांच्या आत्या होत्या. दुसऱ्या गेल्या सोयराबाईसाहेब, ज्या हंबीररावांच्या बहीण होत्या. तिसऱ्या गेल्या अणुबाईसाहेब, ज्या व्यंकोजी राजांना दिल्या तांजावरला. चौथ्या गेल्या महाराणी ताराबाईसाहेब, छत्रपती राजाराम महाराजांना. आणि पाचवं आणि शेवटचं नातं होतं ते शंभूपुत्र शाहू महाराज सातारचे.
हा हा.
त्यांना दिलं, अणुबाईसाहेब. असं असं ते सलग म्हणजे पाच राजांची ही सासरवाडी.
म्हणजे व्यंकोजी राजे आणि शाहू महाराज यांचं जास्त माहिती नाही लोकांना, पण ह्या तीन जे गेलेले आहेत ते तीन माहिती आहेत.
हा, हो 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 एकूण पाच पाच महाराण्या ह्या घराण्यातून छत्रपतींच्या घराण्यामध्ये.
पाच, हा, म्हणजे जवळ पाच पिढ्यांचं एकदम जवळचं रिलेशन छत्रपती घराण्याचे.
हो, नातं नातं एकदम एकदम जवळचं नातं.
हा हा,
आणि हंबीररावांनी स्वतः म्हणजे संपूर्ण त्यांचं आयुष्य स्वराज्यासाठी वाहिलेलं.
हो ते तर आहे.
त्यांनी कुठल्याही म्हणजे निष्ठा म्हणजे काय असतं त्याचं हे उत्तम उदाहरण आहे.
म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर पुराणातनं आपल्याला मामा कसा नसावा हे कळतं आणि इतिहासातनं आपल्याला मामा कसा असावा हे कळतं.
मामा
मान म्हणजे ज्वलंत जिवंत एका अंगावरती शहारे आणणारं उदाहरण म्हणजे स्वतः सरसेनापती hambirraomohite Patil. आणि हे काय नाताला हा
विजयसिंह मोहिते पाटील ते तळबीडचेच आहेत. ही सगळं जे आज तुम्हाला जी वास्तू दिसते आणि ह्याचं डेव्हलपमेंट दिसते ते विजयसिंह मोहिते पाटील पर्यटन मंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, तर त्यांनी दोन कोटी रुपये म्हणजे तळबीडसाठी खर्च केलेले आहेत.
हा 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 बघितलं मी कमानीवर.
ते मूळचे तळबीडचे आणि इथून ते तिकडे गेलेले आहेत सोळाशे तीसला.
हा हा
सोलापूर गॅझेटमध्ये तशी नोंद आहे.
आहे नोंद.
हा, तर ते मूळचे तळबीडचे.
हा हा हा
पूर्वजच असल्यामुळं म्हणजे त्यांचं हे दादांनी ही वास्तू उभी केली.
हा
रायगडला जशी महाराजांची मेघडंबरी तशाच पद्धतीचं हे स्ट्रक्चर आहे.
हा ते हो हो.
आणि ते ते म्हणजे ही सगळी संपूर्ण संकल्पना दादांची.
आता थोड्या वेळात इथं आणखीन एका वंशजांना आपल्याला भेटायला मिळणार आहे, ते म्हणजे
रायगड रायगड ज्यांनी बांधला
रायगडचे हिरोजी इंदलकर, ज्यांनी रायगड उभारला त्या त्यांच्या वंशजांना आपण इथं भेटू शकतो.
हिरोजी इंदलकर.
थोडा वेळ थांबलो तर, आणि त्यांना आपण भेटून जाऊया.
ही जी मराठीमध्ये पाटी घेतलेली ते आपलं कल्चर काय ते आपल्या लोकांना समजेल, पण इंडियन आर्मीचे एन डी एमधनं पासआउट होणारे जे ऑफिसर येतात ते वर्दीवरती येतात, महिन्यातनं अर्धा अर्धा ऑफिसर येतात आणि त्यांना आपल्या म्हणजे भाषेची काही अडचण येऊ नये त्यासाठी आपण ह्याचं ट्रा ह्याच पाटीचं ट्रान्सलेशन आपण इंग्लिशमध्ये घेतलं आहे.
हा हा इथं केलं.
कारण ते आउटस्टेटचे असतात, म्हणजे कोण आंध्रमध्ये असेल, कोण पंजाबमधनं असेल, कोण तामिळनाडूमधनं असेल, त्यांना भाषेची अडचण येऊ नये, आपला इतिहास त्यांच्यापर्यंत जावा यासाठी आपण ही अशी व्यवस्था केली.
हो बरोबर. मित्रांनो, या समाधीच्या समोर जो वड दिसतोय हा जवळ दोनशे अडीचशे वर्षापूर्वीचा आहे. त्याच्या जवळ गेल्यानंतर लक्षात येईल की त्याचा बुंदा म्हणजे बुड किती मोठा आहे आणि फांद्या ते पारंब्या खाली लोंबून तिथं परत दुसरं खोड तयार झालेलं आहे. म्हणजे एवढा मोठा हा वड आहे. या गावामध्ये अडीचशे प्लस मोहिते कुटुंब आहेत आणि या गावामध्ये कोणीही इथं समाधीला भेट देण्यासाठी आला तर त्याचा पाहुणचार केला जातो. हिरोजी इंदुलकरांच्या वंशजांना येण्यासाठी वेळ आहे. तत्पूर्वी आपण या गावात असलेलं अतिशय सुंदर असं श्रीरामाचं मंदिर आपण पाहूया. आणि या गावात आल्यानंतर ऐतिहासिक अनेक समाध्या इथं पाहायला मिळतात. त्यामधीलच ही एक समाधी आहे जी हंबीर मामांच्या आजोबांची आहे असं सांगितलं जातं.
तर ही समाधी पाहून घ्या आणि त्यांच्या समोर जी गोल घुमट दिसते ना, ती समाधी आहे ती हंबीर मामांची आहे. त्या समाधीच्या पाठीमागे येऊन ही समाधी पाहायला मिळते. या मंदिराच्या जवळच समोरच ही समाधी आहे. तर चला मित्रांनो, वेळ न दौडता आपण हे मंदिर पाहूया आतमध्ये जाऊन. खूप छान मंदिर आहे. मित्रांनो, हंबीर मामांच्या समाधीवरती नतमस्तक होण्यासाठी आल्यानंतर या मंदिराला अवश्य भेट द्या. खूप छान मंदिर आहे.
बरोबर.
काय नाव म्हणलं तुमचं?
जयवंतराव लालासाहेब मोहिते, माजी प्रथम लोकनियुक्त सरपंच दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस.
ओके, ओके.
दोन हजार पाच साली एकोणीस जुलै दोन हजार पाच साली अनेक वर्षाच्या प्रयत्नानंतर आमदार विजयसिंह मोहिते पाटलांना Talbid गावी आणायचा योग आला. दादानी Talbid म्हटलं की hambirraomohite आणि hambirraomohite म्हटलं की मी येतो म्हणून ग्वाही दिली. अनेक वर्षाच्या प्रयत्नानंतर ते आले. एकोणीस जुलै दोन हजार पाच रोजी आले. गावाची समाधीची अवस्था बघितली आणि गावाला पन्नास लाख रुपयाचा फंड त्यावेळी त्यांनी वर्ग केला. प्रत्यक्षात हा फंड मार्गी लावताना अधिकारी वर्गाला माहीत होतं. अतुल चव्हाण नावाचे जे कार्यकारी अभियंता जिल्हा परिषदेला होते, जिल्हा परिषदेचे मुख्य शिवड डॉक्टर जगदीश पाटील होते आणि आपल्या जिल्ह्याचे सुब्राव पाटील हे जिल्हाधिकारी होते, कलेक्टर. या सगळ्यांचं चांगल्या पद्धतीचं योगदान लाभल्यामुळं आजचं हे दिसतंय. पन्नास लाखाऐवजी यांनी अडुसष्ट लाख पन्नास हजाराचे प्रस्ताव पाठवले आणि सगळी कामं मार्गी लागली. आणि तदनंतर त्या झालेल्या विकास कामाचं उद्घाटन घेतल्यानंतर दादांना म्हटलं, तुम्ही म्हटल्याप्रमाणे एकच गावचा कॉन्क्रीट रस्ता झाला पालखी मार्ग, बाकीच्या रस्त्यासाठी काय? पुन्हा पंचवीस लाख दादांनी जाहीर केले आणि प्रत्यक्षात अडतीस लाख पस्तीस हजाराचे प्रस्ताव बांधकाम विभागानं पाठवले, ते सगळं मंजूर होऊन आलं. त्यामुळं आज हे गाव दिसते. रस्ता डायव्हर्स करता येत नाही. समाधीच्या कडेनं गटर वाहत होतं, समाधीच्या कडेला राऊताचं घर होतं, ते घर अतिक्रमणात होतं. समाधीला चबुतऱ्याला त्या प्रदक्षिणा सुद्धा घालता येत नव्हती, अशी त्या समाधीची परिस्थिती होती. रस्ताच त्या समाधीच्या पुढं होता, गटर वाहत होतं. मग त्या राऊताला साडेचार लाख रुपये लोकवर्गणीतनं आम्ही लोकांनी जमा करून दिलं. तिथंच थोडीशी जागा घ्यायची होती, त्या संबंधित हंबीरराव अमृतराव मोहितेंना अडीच लाख रुपये दिले लोकवर्गणीतनं. शासनाचा पैसा असा खर्च करता येत नाही.
हो,
त्यावेळी दोन हजार पाच सहा साली ही रक्कम गोळा करणं not a joke.
बरोबर.
आणि ते आम्ही लोकांनी माझ्याजवळ ठराविक मर्यादित अनिल अमृतराव मोहिते असतील, संभाजी बाबुराव मोहिते, संभाताते असतील, अशी बरीचशी मंडळी होती. शामरावजी शिखराव मोहिते कैलासवासी माझी सैनिक असतील. या लोकांचं माझ्या समवेत चांगलं योगदान मिळालं म्हणून आज हे दिसते. आता कुणी पण काय झाली, फॅशन झाली. स्वराज्य रक्षक संभाजी मालिका ज्यावेळेला म्हणजे म्हणजे अगदी टोकाची भूमिका घेत होती, त्यावेळेला सरसेनापती हंबीरराव मोहितेचं पात्र जे अनिल गवसनी साकारलं, त्यामुळं खरे हंबीरराव मोहिते कळायला लागले.
खरं आहे.
आणि तिथपासून समाधीकडे येण्याचा, Talbid गावाला येण्याचा ओघ लोकांचा वाढला.
वाढलं.
आमच्या सुदैवानं आम्ही तत्पूर्वी या समाधीचं उचित काम केलं होत नाही. तर आज तुम्ही जे करायला आहे ते तुम्ही आम्हाला श्रीखंडे तुम्ही शिव्या देत गेला असता काय?
खंडे. हा, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
ह्याच्यापूर्वी आमच्याकडे येणाऱ्या पाहुण्याला आम्ही मिलिटरीचं गाव म्हणून कोंबडा म्हणा, बाटली म्हणा देऊ शकत होतो, पण हे सगळं करून ते जाताना आम्हाला शिव्या देऊन जात होता.
हा.
आता तुम्हाला पाणी नाही दिलं तरी तुम्ही समाधान पाहून जाल.
हो हो, समाधान पाहून.
हेच करण्यात आम्हाला यश आलं. आता कुठेही कुठलाही मोहिते आडनावाचा भेटला की तो म्हणतो आमचं मूळ गाव Talbid, ही गुडविल आहे आमचं.
<laughs> हो हो.
पण त्यानं कृपा करून असं म्हणून मीच वंशज आहे, सगळे मोहिते वंशज आहे.
हा. बरोबर बरोबर.
इव्हन विजयदादांनी मला विचारलं एकदा, अरे त्यांचे थेट वंशज कोण?
हं.
म्हटलं समाधीची अवस्था ज्यावेळेला तुम्ही बघितली त्यावेळेला आम्हीच तुमच्याकडे पोहोचलो होतो.
हं. थेट म्हणता येणार ना, आता विस्तार झाला.
आणि हा तर म्हणलं तुम्ही आणि तुमच्याबरोबर सगळे तळबीडचे मोहिते हे वंशज आहे काय?
हो हो, बरोबर.
तर दादा हसले खरा खरा. आणि साई किरण मोहिते बाबा, राम मंदिराचे संकल्पमूर्ती
हे बघा इथे फोटो.
हा
ठीक आहे फोटो.
साई किरण मोहिते बाबा आणि विजयसिंह मोहिते पाटलांच्या माध्यमातून समाधीचं आणि गावाचं उद्या उदात्तीकरण झालं.
हा.
बाळासाहेब पाटील आपले.
हो हो.
बाळासाहेब पाटील आमचे माजी सहकार उपनयन मंत्री.
म्हणजे ह्यांच्यामुळं मंदिर झालं.
मंदिर साई किरण मोहिते बाबांच्यामुळे मंदिर
म्हणजे हे मोहिते पण आपल्यातलेच.
आपले भावकी भावबंद झालं.
हा हा.
भाऊ.
कोण?
सोलापूरच्या पूर्व भागात होडगीचं प्रति शिर्डीचं साई मंदिर बांधले पाच सात कोटी दिले. बाकी सगळी.
मित्रांनो, हंबीर मामाच्या समाधीच्या पाठीमागे असणाऱ्या या मंदिरात रामाचं मंदिर म्हणलं जातं, परंतु या एकाच मंदिराच्या परिसरात जवळजवळ सर्व मंदिर आहेत. म्हणजे गणपतीचं मंदिर आहे, साईबाबाचं मंदिर आहे, ज्योतिबाचं मंदिर आहे, स्वामी समर्थांचं मंदिर आहे, वरती राम लक्ष्मण सीता विठ्ठल रुक्माई आणि दत्त मंदिर आहे.
पुरातन मंदिर आहे इथेच होतं, साधं होतं पात्रेचं.
हा, म्हणजे ते फक्त स्ट्रक्चर तसं ठेवलंय, साईडनं फक्त डेकोरेट केलं.
इथं वडाची झाडं जोड होती आणि जुन्या समाजात सगळं काढ.
हा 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 हा
तुम्ही पहिलं बघितलं असतं की नाही?
हा. मंदिराच्या एंट्रीला समोर महादेवाची मूर्ती आहे, ज्या ठिकाणी पूर्वी धबधबा होता असं सांगतात. खूप छान असं मंदिर आहे. साईबाबांच्या मंदिराच्या समोर आल्यानंतर हा वरून दिसणारा व्ह्यू आहे. छान वाटतं इथं आल्यानंतर. आणि असाच व्ह्यू पुढे गेलं तर आपण मेन मंदिराच्या पोर्च मध्ये उभं राहून सुद्धा पाहू शकतो. खूप छान वाटतं या मंदिरात आल्यानंतर. एवढं मोठं मोहळ बसलंय त्याला.
हो, आगी मग ते बसतं उठून जातं ते.
चाव हे नाही ना काय?
काय मस्त नाही चाव चावत बिवत नाही. दोरा असा होती काय.
मंदिरात एंट्री केल्याबरोबर इतकं प्रसन्न वाटतंय ना की बास, एकदम असं कुठं तर वेगळ्याच ठिकाणी आल्यासारखं वाटतंय. मंदिरात एंट्री केल्याबरोबर समोरच राम लक्ष्मण सीता यांची मूर्ती आहे, बाजूला विठ्ठल रुक्माई आहे, दुसऱ्या बाजूला दत्ताची मूर्ती आहे. असं तीन देवांची हे मंदिर आहे आणि खूप मोठं आहे, प्रशस्त आहे हे मंदिर. आणि प्रदक्षिणा घालत असताना पाठीमागच्या साईडला आता इथून ही जी डोर आहे इथून प्रदक्षिणा चालू होते मंदिराला, बाहेरनं प्रदक्षिणा घालतात. इथं अशा अनेक समाधी आहेत त्या गावामध्ये.
बंद आहे इकडून.
नेमके कशाच्या आहेत, काय आहेत, कोणाच्या आहेत काय माहिती नाही किंवा कोण सांगता येत नाही, परंतु हे ऐतिहासिक गाव आहे, त्यामुळे इथं असू शकतंय पूर्वीच्या काळात काय पराक्रम केलेले अनेक सरदार सैनिकांच्या समाधी असू शकतात.
मित्रांनो, महाराष्ट्रात या महाराष्ट्रात म्हणलं तरी चालेल किंवा देशात म्हणलं तरी चालेल, अतिशय ऐतिहासिक समृद्ध असा वारसा असणारं हे Talbid गाव आहे. कारण स्वराज्यात स्वराज्यासाठी बलिदान देणारे आणि स्वराज्यासाठी भरीव कामगिरी करणारे स्वराज्याचे चौथे सरसेनापती हंबीर मामा यांचं हे गाव आहे आणि या गावातच खूप छान असं हे मंदिर आहे. मित्रांनो, ऐतिहासिक आणि पौराणिक अशी समृद्ध पार्श्वभूमी असणारं हे Talbid हे गाव आहे. मित्रांनो, हा समोर दिसतोय तो वसंतगड आहे आणि या ठिकाणी आपल्याला जायचंय. या बाबाने आपल्याला शेवटपर्यंत सर्व मंदिर असेल किंवा समाधी असेल माहिती त्यांना शक्य आहे त्या पद्धतीने दिली. सर्व मंदिर पाहिलं, तर या इथल्या वंशजांना आपण भेटलो. आता आपण वाट पाहतोय ते हिरोजी इंदुलकर यांच्या वंशजांची आणि त्यांना एकदा भेटलं की मग आपण वसंतगडाच्या चढाईला सुरुवात करूया. तर चला. हे जुनं मंदिर आहे ज्याचा जीर्णोद्धार साई किरण मोहिते बाबा यांनी केला आणि त्यांचा हा फोटो आहे, हे तुम्ही पाहू शकता. आणि फायनली आपण ज्यांची वाट पाहत होतो ते आता आलेले आहेत इंदुलकरांचे वंशज. त्यांना भेट भेटूया, त्यांच्यासोबत फोटो वगैरे घेऊया आणि मग आपण चर्चा करून पुढे प्रवासाला सुरुवात करूया. भाग दोन मध्ये तुम्ही वसंतगड किल्ला सविस्तर पहा.
इकडून कसं जरा झिगझॅग जावं लागतं, इथून हा सरळ होतो.
हा ते इथं एक जण माजी सरपंच थांबलेत ना. मित्रांनो, हंबीर मामाच्या समाधीपासून राम मंदिरापासून आपण वरती आलो की इकडं तारा राणी विद्यालय आहे, त्या विद्यालयाकडे जायचं आणि किंवा ह्या वृंदावन गार्डनच्या आपण जवळ लेफ्ट साईडने गेलं तरी वर चालतंय, परंतु इथं माझी वाट बघते ते सरपंच, म्हणून मी इकडून चाललोय. इकडं तारा राणी हायस्कूल आहे मित्रांनो आणि इकडून गडावर जायला रस्ता आहे. आता कडक ऊन झालंय, हे बघा असं आहे Talbid. वसंतगडाच्या पायथ्याला महाराणी ताराबाई विद्यालय Talbid आहे. संघर्षाचा वसा आणि वारसा घेऊन हे विद्यार्थी शिकत असतील. सरपंचांनी आपल्याला शाळा आणि आरोग्य केंद्र पाहण्यासाठी बोलवलं होतं. महाराणी ताराबाई विद्यालय हे Talbid या ठिकाणी आहे, कारण महाराणी ताराबाईंचं हे जन्मगाव आहे.
आणि हे माजी सरपंच आहेत आपल्यासोबत, यांच्यामुळं शाळेचा शिक्षक स्टाफ असेल किंवा आरोग्य केंद्राचे कर्मचारी असतील, इथं साईडलाच आहे, त्या सर्वांना भेटून बरं वाटलं. खूप कोऑपरेटिव्ह आहेत, माहिती दिली त्यांनी आणि पाहुणचार खूप छान झाला. सरपंच होते आपल्यासोबत. वसंतगडाच्या पायथ्यापर्यंत त्यांनी आपल्याला आणून सोडले. आता इथून आपण वसंतगडाची चढाई चालू करणार आहे. तर हे आहेत सरपंच आपल्यासोबत. कुठल्या ह्याची यात्रा कधी असते?
आणि चैत्र पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी चंद्रशेखर महाराजांची यात्रा असते. त्या यात्रेच्या दरम्यान महाराष्ट्रात काय पण इतर अनेक राज्यातून भाविक भक्त या यात्रेसाठी येतात आणि छानपैकी यात्रा चांगल्या पद्धतीने पार पडते. चला भेट.
तर धन्यवाद, भेटूया, फोन करतो.
चालेल.
ओके, चला.